नमस्कार, Pratishabd swaranche या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये स्वलिखित लिहिलेला लेख पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. व्यक्ती जेव्हा बौद्धिक पातळीवर विचार न करता भावनिक व हळवा होऊन विचार करतो तेव्हा तो फक्त आणि फक्त तात्पुरता विचार करत असतो. आत्ताची त्याची वेळ, त्याला काय हवं, काय मिळाल्याने मन शांत होईल, बस एवढाच तो विचार करत असतो. व्यक्तींना भाव या व्यक्तींना भावनिकही म्हणता येणार नाही, कारण ती व्यक्ती चांगलं काय आणि योग्य अयोग्य काय याच्या पलीकडे गेलेली असते. मनातले विचार त्यांच्यावर इतके हावी होतात की त्यांना त्यांच्यासाठी काय चांगलं आहे याची सुद्धा जाणीव राहत नाही. एखादी शिकलेली व्यक्ती सुद्धा अशा भ्रमांना बळी पडते. वास्तविक पाहता त्यांची पात्रता, विचार करण्याची क्षमता यावरही धूळ चढलेली असते. ते एवढे शिकून पण कधी कधी मनातील विचार आणि आपलं हित आणि सुख कशात आहे हे बुद्धीचा वापर करून विचार करू शकत नाहीत किंवा नसेल तर इथपर्यंतचा सर्व प्रवास व्यर्थ ठरतो. भावनिक परिस्थिती ही वेगळी असेल, यात आपल्या प्रियजनांशी एक वेगळी नाळ जोडलेली असते. पण जिथे मानसिक परिस्थिती, विचार आणि बौद्धिक क्षमता यावर हावी होत जाते तिथे मात्र विनाश अटळ असतो. समजा एखादी व्यक्ती उच्च शिक्षित आहे, विचार करण्याची कुवत आणि निर्णय घेण्याची क्षमता जास्त प्रभावी असून पण जर कधी कधी यावर काजळी चढली जात असेल तर इथे मात्र स्वतः त्या व्यक्तीला स्वतःवर काम करण्याची गरज असते. माझं वाईट झालं, लोक मला नावं ठेवतात, या चक्रात अडकून नाही राहिलं पाहिजे. आज कोणाला इतका वेळ आहे लोकांच्या आयुष्यात काय चाललंय पाहायला? आणि जे पाहतात उलट त्यांचीच कीव येते अशा वेळी, कारण हताश होण्याआधी असलेला एका चांगल्या व्यक्तीचा विसर पडतो अशा लोकांना. कमालीचे लोक असतात, कमालीचे लोक असतात हा, ज्यांना जे खचले आहेत त्यांना अजून खचवण्यात आनंद मिळतो. तेव्हा अशा लोकांपासून वेगळं व्हावं. वेगळं व्हावं याचा अर्थ थोडे दिवस इतरांपासून स्वतःला थोडंसं लांब ठेवावं.
विचाराने शांतता हवी असते चलबिचल झालेल्या व्यक्तीला. आयुष्यात अशा वेळी जाणून बुजून समाजापासून अलिप्त व्हावं आणि स्वतःला वेळ द्यावा. यातून मानसिक बळ जास्त मिळेल किंवा मानसिक बळ मिळण्यास मदत होईल. अलिप्त व्हावे याचा अर्थ सगळं सोडून गुप्त नाही व्हायचं, बस गर्दीतही शांतता शोधायची असते स्वतःसाठी. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.